जय महाराष्ट्र. आज 45 लोकसभा सातारा मतदारसंघामध्ये छत्रपती उदयन महाराज यांचा विजय झालेला आहे. त्यांचा विजयी जल्लोष करण्यासाठी दत्त चौकामध्ये, शिवतीर्थ दत्त चौक येथे, कराड येथे आज पेढे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. तरी छत्रपती उदयन महाराज यांचा विजय झाल्यामुळं जल्लोषी स्वागत करण्यात येत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज इथं छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विजयाबद्दल शिवसेना कराड तालुका, कराड शहरच्या वतीनं व तालुक्याच्या वतीनं इथं पेढे वाटण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आम्ही आज इथं संपन्न झालेला आहे. चांगल्या प्रकारे विजय झाल्याबद्दल सर्व शिवसेना वतीनं आम्ही महाराजांचं अभिनंदन करतो. सर्व पक्षांनी मिळून, भाजपचे उमेदवार होते, पण सर्व पक्षांनी सगळ्यांनी प्रयत्न केला, त्याच्यामुळे हा विजय सुकर झालेला आहे. हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, पण इथं भाजपने खिंडार पाडलेला आहे व चांगल्या पद्धतीने महाराजांचा विजय झालेला आहे. मी सर्वांच्या वतीनं महाराजांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराज.
महायुतीचे उमेदवार खासदार श्री उदयन महाराज हे भरपूर मतांनी, भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल त्यांची शिवसेना व बीजेपीतर्फे कराड शहर व कराड तालुका यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. एक वाईट आहे म्हणून टाईट आहे.
गेली 8-10 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते मेहनतीनं कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा पुढं नेण्याचं काम आम्ही गेले 8-10 वर्ष करतोय आणि त्याचाच एक परिपाक म्हणून आज आपले सगळ्यांचे दैवत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा प्रचंड बहुमताने विजय आज आपल्याला झालेला दिसतोय. आणि यामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं कराड उत्तर आणि कराड दक्षिणनं बाजी मारल्यामुळं आज उदयन महाराजांचा विजय निश्चित झालेला आहे. या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व नेत्यांचं मी मनापासूनचं अभिनंदन व्यक्त करतो.
आज संपूर्ण देशामध्ये निवडणूक होत निकाल लागलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी उमेदवार निवडून आलेले आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये आपले सर्वांचे लाडके नेते माननीय छत्रपती उदयनराजे भोसले महाराज हे या ठिकाणी निवडून आले, त्याबद्दल त्यांचं मी भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो व ज्या सर्व शहरातील आमच्या कराडवासियांनी भरघोस मतदान केलं त्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.